नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला एक असं सुंदरसं आणि खूप सोपं असं उदबत्तीचं स्टँड बनवायला शिकवणार आहे. त्यासाठी मला हे असं सगळं रेडीमेड मिळतं आहे. फूल आहे, हा असा एक गोल आहे, हा एक हे त्याच्या खाली चिकटवण्यासाठी स्टँड आहे आणि हे कुंदन आहेत आणि हा ग्लू आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. आपण काही आता बनवत नाही बसायचं आहे, फक्त ते एकमेकांना चिकटवायचं आहे. तर हे आपलं सुंदरसं असं उदबत्तीचं स्टँड तयार झालेलं आहे. याला फार वेळ लागत नाही, पण हे खूप सुंदर असं दिसतं. हे तुम्ही आता नवरात्रामध्ये वगैरे जे सवाष्णींना वाण द्यावं लागतं त्यासाठी तुम्ही हे देऊ शकता. अतिशय सोपं आहे बनवायला, पटपट होतं, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी माझा नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.